गेल्या बहात्तर वर्षांपासून वंचित समूहातील समाजाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न आजही सुटलेले नाहीत. त्यांच्या मानवी हक्कांच्या मागणीसाठी तसेच समस्त भटक्या विमुक्त आणि आदिवासी समूहाच्या हक्कांविषयी बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त MAHARASHTRAत ही संवाद यात्रा सुरू केली असून आज नगर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाली आहे. गेल्या बहात्तर वर्षांपासून वंचित समूहातील समाजाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न आजही सुटलेले नाहीत. त्यांच्या मानवी हक्कांच्या मागणीसाठी तसेच समस्त भटक्या विमुक्त आणि आदिवासी समूहाच्या हक्कांसाठी बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त MAHARASHTRAत ही सभा यात्रा संवाद यात्रा सुरू केली असून आज नगर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाली. यावेळी संयोजन समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना समाजातील मूलभूत प्रश्नांसंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, मुमताज शेख, भाऊन्ना वाघमारे, बाबूसिंग पवार, अप्पाराव राठोड आदींसह मोठ्या संख्येनं भटके विमुक्त तसेच आदिवासी समाजातील नागरिक उपस्थित होते. संयोजन समितीनं दिलेल्या निवेदनात म्हटले की आम्ही भारताच्या लोकयादीतील आम्ही भटके विमुक्त आदिवासी या देशाचे मालक लोक, मात्र आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष होत असताना आणि आम्हाला गुन्हेगार जमाती कायद्यातून मुक्त करण्याला बहात्तर वर्ष होत असताना आजही तेच दारिद्र्य आमच्या वाटेला आलंय. आजही भटके विमुक्त आदिवासी समाजात जात वर्गाच्या आधारावर मोठ्या प्रमाणात विषमता आणि अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागते. त्याचबरोबर हा समाज हा अतिशय मागासलेला असून वंचित घटकात आहे. यामुळे आज ही मूळ भटक्या जमाती अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार या मानवी आणि संविधानिक हक्कांपासून वंचित आहेत. गेल्या बहात्तर वर्षात या वंचित समूहाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीयेत. त्यांच्या मानवी हक्काची सतत पायमल्ली होत आहे. हा समूह विकासाच्या प्रक्रियेपासून कोसो मैल दूर आहे. त्यामुळे MAHARASHTRA राज्यातील समस्त भटके विमुक्त आणि आदिवासी समूहाच्या हक्कांविषयी बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त आम्ही राज्यव्यापी संवाद यात्रा काढली असल्याचं सांगितलंय.
भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने MAHARASHTRAमध्ये या ठिकाणी संवाद यात्रा सुरू झालेली आहे. अठ्ठावीस तारखेपासून यात्रा चालू झालेली आहे. आज यात्रेचा या ठिकाणी हा सहावा दिवस या ठिकाणी आहे. ही यात्रा आतापर्यंत तेराशे किलोमीटर चाललेली आहे. अंदाजे सर्व MAHARASHTRAमधला आम्ही आकडा काढा तर सहा हजार किलोमीटर ही यात्रा प्रवास करणार आहेत. MAHARASHTRAमध्ये भटकीमुक्त समाजाला या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षानंतर कुठल्याही पद्धतीच्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत. आजही हा समाज गुलामीमध्ये जीवन जगतोय. जे देशासाठी संघर्ष केला, देशासाठी लढले, ते गुन्हेगार झाला. आजही गुन्हेगारीचा शिक्का या ठिकाणी या समाजाच्या कपाळावरचा पुसलेला नाही आहे. म्हणून MAHARASHTRAमध्ये या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षानंतर आमच्या काय वाट्याला आलं याचा हिशोब विचारण्यासाठी पूर्ण MAHARASHTRAमध्ये संवाद यात्रा आयोजित केलेली आहे. संवाद यात्रेचे मुख्य जे उद्दिष्ट आहेत ते भटकीमुक्त समाजातल्या बेचाळीस जातींना स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी स्वतः बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणासाठी कायदा पाहिजे, त्याचबरोबर भटकीमुक्त समाजाला त्या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी जे काही कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजना या ठिकाणी उभा केल्या पाहिजे. याची जाणीव जागृत करण्यासाठी समाजाचं वेदनेचं दुःखाचं गाठोडं बांधून या राज्यकर्त्यांना या ठिकाणी गाठोडं देऊन या ठिकाणी या मागण्या पूर्ण करण्यासाठी सतत आंदोलन केलं जाणार आहे. ही जनजागृती करण्यासाठी भटकीमुक्त समाजाला एकत्रित आणण्यासाठी त्या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. MAHARASHTRA तली पहिल्यांदा सगळ्यात मोठी भटकीमुक्तांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी निघलेली ही संवाद यात्रा आहे. या ठिकाणी अनेक समाजाचे लोक सहभागी झाले आहेत. प्रत्येक कलेक्टर ऑफिस असन, या ठिकाणच्या सामाजिक संस्था संघटनांना एकत्र मिळून संयोजन समितीच्या वतीने वेगवेगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी आहेत. ही यात्रा आज या ठिकाणी नगरमध्ये आहे. पश्चिम MAHARASHTRA चं पश्चिम MAHARASHTRA संपला तर उत्तर MAHARASHTRAला सुरुवात झालेली आहे. इथून यात्रा या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जाणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.